तर फायनली झाला ट्रॅक्टर निघतो बाहेर, बघू शकता. गौरव पाहुणे रेडी ट्रॅक्टर घेऊन जायला. जाल New Holland तगडा खर्चा कर की निकला घर पे भी हो. काय नाटक आहे, काय मागावा. अख्खी तपास आहे तुझा. पाय एक बा लोकांच्या गाड्याला पाय लावून दिली.
मग आता काय करणार आहे आम्ही?
ओ बाई सा. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आपण चाललो आज पिंपळगावला आणि हे कार्यकर्ते आले कळून वरून परत इकडे घरी. 2 दिवस सुट्टी धुळीवरून तिकडच्या माणसाने, त्याच्यामुळे आता यांना घरी बोलून घेतलं. आणि आपले 2 ट्रॅक्टर पिंपळगावला आहे, जिओ आणि New Holland, त्याच्यामुळे आता हे दोघायला परत त्यांना घ्यायला आपण चाललोय पिंपळगावला. आता तिकडं जायचंय आपल्याला, काय काय राहील करून घ्यायचं, किरकोळ कारकोळ काय काम राहील तेवढे करून घ्यायचे आणि तिकडून ट्रॅक्टर घरी यायची. आणि आले का थोडं थोडं किरकोळ किरकोळ काम आहे लगेच सुरू करून द्यायला. काय तिकडं होतं आम्ही, त्याच्यामुळं कामाचा एकदम लोड वाढून गेलाय. तर चाललोय आपण आता पिंपळगावला. आता पिंपळगाव जाऊन त्याच्यात एक विषय झाला, आमच्या गाडीचा एसीचा फ्यूज उडलाय वाटतं. तर एसी चाललं राहिला, काचा खाली होती रे, बळबळ काचा खाली करत थोडं थोड्या. आणि पुन्हा घाम घुम आहे बाहेर, एवढं ऊन आहे का काय सांगावं त्या गोष्टीचा. ठीक आहे, आता इकडून जाऊ पिंपळगाव जाऊ, त्याच्यानंतर आपलं तिकडून गेल्यानंतर आपल्याला हे करायचंय काय त्याला गाडीची व्हील आलं पण बॅलन्सिंग पण करायची, एसीचं काम करून घ्यायचंय आणि ट्रॅक्टर घेऊन करायचं आहे, ट्रॅक्टरच करून घेऊ, मग गाडीचं करू, मग व्हील बॅलन्सिंग करू. ठीक आहे, आधी आता पिंपळगावला जाऊ आणि बघू पुढे जाऊन किती राहिले ट्रॅक्टरचं काम काय. तर फायनली आलो पिंपळगावला, गाडी तिकडे लावली सावलीत आणि ट्रॅक्टर डायरेक्ट आपला जिओ ओके झालाय आणि जिओ आता घरी चाललाय आपला. तर आपली बिल्डिंग चांगली बांधून घ्या व्यवस्थित. घरी तुम्हाला फोन कर बरं का, बेड पडायला जायचंय गलीमध्ये. तिकडे कशी पाडली आपण तशी गलीमध्ये. आणि हा एक कार्यकर्ता पिकअप खाली आडो तिडो पडेल, काम चुकारपणा. ठीक आहे, जो क्लिअर झालाय. डिझेल हाय पाहून घेऊ द्या, मग टेन्शन नाही. पण हाय पाहुणे पाहून घे, याच्यात हे टाक एखादी गाडी टाकून पाहून घ्या, तार बीर टाकून पाहून घ्या, म्हणजे पोत बनवतो तर रस्ते बंद पडायची आम्ही कुठे नाही, परत मग तिडं यायला लागेल मला. ठीक आहे, हा झालाय आता जीव आपला New Holland पण फायनल राहिला एक, त्याचा एक दोन तास तो होऊन जाईल. आणि तो झाला का तो पण घरी काढून द्यायला लागेल. डिझेल चेक कराय, पंप जाईन फोन कर, पाचशे खून पिऊ नको, आपल्या पंप वगैरे टाकते फुल करून घे, जरा थोडं कमी टाकून घेऊ. काय रे त्या आता हा काय म्हणतो कटकटी पाहून घेऊ दे. हा काय नाटक आहे, काय मागावा. अख्खी तपास आहे तुझा. पाय एक बा लोकांच्या गाड्याला पाय लावून दिली.
मग आता काय करणार आहे आम्ही?
ठीक आहे, झालंय आपलं जीव जीव निघतोय. आणि जीव गेला का मग टेन्शन आपले काही कामं करून गेला. आता जीव आपला जर आपलं निवडणार फायनल झाला तर विषय खाल्ला एकदम. चालले, निघा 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 सण लवकर निघ, टाइमपास नाही एवढा आपल्याकडं. ठीक आहे, आता आपण तो एकदा निवडणूक चेक कर मारू, गाडी रिपेअर करून घेऊ. ओके, चाललाय जेव आपला घरी आता. तर आपला New Holland पण झालाय जवळपास फिट. किती वेळ लागेल भाऊ? अय अर्धा तास, अर्धा ते एक तास आपला ट्रॅक्टर पण होऊन जाईल, म्हणजे तो पण एकदम क्लिअर होऊन जाईल, काही विषय राहिला नाही, एकदम कम्प्लीट झालाय का आता? किती वगैरे टाक, काहीच टाकणार नाही ना?
काहीच अर्थ नाही.
तुला काय वाटतंय रे, होईल ना क्लिअर? नानू नाही ना तू आज?
आंघोळ करून एक तर मोरे लोक आंघोळ नाही करतील लवकर.
नाही रे, मग तू कोण?
आणि गांडा कट्टर बसता.
<laughs> चालू आहे आपण आता इथं इच्छा पडते ॲटोमध्ये आता खोललं इडलं ते नाही काहीतरी फ्यूज काढून नेलाय आता. आता बघू आता कसं काय होतं काय. केलाय फ्यूज चेक करतील आणि गेल टाकून बंद करून जाईल पूर्ण इथं. चेक केल्याशिवाय काय कळणार नाही आता किती लागतो. 15-20 मिनिट होऊन जाईल, मग जास्त टाईम लागणार तो करून. घे रे गरम घे, या गरमट पा लावलं जॉक खाली गाडीच्या. चालू आहे काम, एक जण खाली झालाय बावड्या. अवघड आहे, मोकार काम करून झालं. रुमाल नाही आणला आपण आज. स्ट्रगल. फ्यूज उडलाय कुठेतरी, वायर सोलेली होती स्पार्किंग होती ती थोडीशी लूज कॉन्टॅक्ट आणि त्याच्यामुळे ती वायर सोल पटेल, त्याच्यामुळे फ्यूज मारली होती. बघू आता काय <laughs> झालंय सुरू. आता फायनली लावलंय. ही वायर जी आहे ही वायर खाली कुठे सोलून झाली गरम म्हणून, त्याच्यामुळे ती आता आता किरकोळ पण फिल्टरचं ठिकाण तुटेल ते बी करून घ्यायचंय. पाहुणे पवार चेक करून आता कसं काय चालू आहे काय. आणि आता आपण इकडे बघू काय होतंय. तर फायनली झालंय आमचं एसीचं काम एकदम क्लिअर झालंय. वायर सॉल पटेल होती म्हणून थोडासा विषय झाला नाही, तेवढी अडचण होती. वायर सोलून गेली टीएमची, तिथं बॉडीला घुसून घुसून सोलून गेली आणि ते फ्यूज मारून द्यायचा, त्याच्यामुळे हे होत होतं. आणि आता एक विषय झाला, आम्ही इकडं आलो काय की पण ऑइल विसरून गेलोय, त्याच्यामुळे आता परत ऑइल घ्यायला आपण घरी चाललो. आता ऑइल घेऊन येऊ परत, 35-40 लिटर ऑइल घेऊन आलो का मग परत पिंपळ ऑइल घेऊन परत पिंपळाला यायचं, मग न्यू हॉल न्यायला, तसं पाहिजेच नाही काही. ठीक आहे, आता जाऊ दे, आता आधी घरी जाऊ, ऑइल घेऊ मग येऊ. तर फायनली आलोय पंपावर, गाडी घेतली, टिपडं बघू शकता, गाडी टाकलं आता डिझेलचं, हे डिझेलचं म्हणतो ऑइलचं. आणि आता निघू आपण जेणे घेऊन परत पिंपळावर ट्रॅक्टर जाऊया, त्याच्यात आवे कोणते ऑइल काढायचं यंत्र घेऊन टाकू. तर आता गाडीत आलोय आणि पंप आहे, पंप आहे, ही टिपड आहे, आता खोलून घेऊ. खोलल्यानंतर त्याच्यात आता हे टाकून हे आवळून घ्यायला लागेल. तर ड्रम आवरून राहिले पोरं, ड्रम आणतील आणि ड्रम काढून इकडं ट्रॅक्टर जो आपण New Holland कुठं गेला इकडं बघू शकता, इथं ट्रॅक्टर आहे, याच्यात टाकून घेऊ ते. 35-40 लिटर डिझेल ऑइल बस त्याच्यात, हायड्रोलिक पुसून बिसून घ्यायला लागले व्यवस्थित. पाहुणे फडका आणा बरं की एक, काय ना तुम्ही काय करू रे, या लवकर. एक कॅन गेला तिकडे ट्रॅक्टरमध्ये आणि दुसरे डबे तर दोन डबे भरून आले का अजून नाही लागणार मग घे.
मग
नाही रे कार्तिक ते मोठं दबडा आणतो डायरेक्ट. मी तिकडे तिकडे तर फायनल ट्रॅक्टर झालाय आपला रेडी. लय कष्ट केले. मग 2 तास होईल, 1 तास होईल, संध्याकाळच झाली ना, 3-4 वाजले असतील ना.
3 वाजले.
फक्त मग काही नाही, एक तास ट्रॅक्टर रेडी, एक तास कामाला तेवढं आवरून मग सकाळी पाहायला लागलं दुसऱ्या कामाला त्याच्या. आता नट बीट आवरले, रिक्षा नट पडून गेली ते आवडले. ये पोरात काय खरं नाही बरं का, याचं काय खरं नाही म्हटलं. याचं डिक्शन नट ओके, टाय घेशील आणि छू लगेच निघून जायचं, परत यायचंच नाही. नाही रे.
जागा वगैरे लावायचं.
तर फायनली झाला ट्रॅक्टर, निघतो बाहेर, बघू शकता. गौरव पाहुणे रेडी ट्रॅक्टर घेऊन जायला. झालं New Holland, तगडा खर्चा कर की निकला घर कभी हो. ठीक आहे, झाला ट्रॅक्टर फायनली. आता आपण पण निघायला लागेल गाडी घेऊन. फॅन न्यायचं घरी, फॅन घेऊन जाऊ आता. तर आता बघू शकता निघालो आपण आता घरी. फॅन घेतलाय आणि इथं आपलं मटेरियल आहे बॉक्समध्ये खाली. एक मागं डिझेल आपलं जे ऑइल उरलंय, म्हणजे ऑइल उरलं म्हणजे ड्रम होता पूर्ण 200 लिटरचा ड्रम, त्याच्यावर आपण 35 लिटर ऑइल फक्त ट्रॅक्टरला वापरलं, बाकी सगळं घरी घेऊन चाललोय. असे लोक आडवे जातात, बघू शकता गाडी पाक ते तरी पुढे पळत आहे. तर ठीक आहे, आता आपण घरी चाललोय. ट्रॅक्टर पोहोचला असेल घरी जवळपास निघाला असेल. आपलं हे फॅन याच्यामुळे टाइमपास झाला. जाऊया घरी आता मस्त लवकर. हे ड्रम उतरून जायला लागेल लवकर खाली, मटेरियल पण खाली घ्यायचं अजून. मग कळतो बाई ड्रम उचला 4-5 जण लागतील. घाम पडतो घाम. 200 लिटर खाली घेणं सोपं, 210 लिटर खाली घेणं सोपं नाही. जाऊया घरी आता पहिल्यांदा. घरी जायला लागेल काहीतरी, I think कोणाला तरी आणायला जायला लागेल मला परत. एखादा जर माणूस बाहेर असेल कामाला ट्रॅक्टर घेऊन जाईल तो, होय दोघं नसेल तर त्याला घेऊन यायला लागेल. त्यांचा काय फोन नाही आला का माणसं आले कामाला, कारण की त्यांची माणसं कामाला त्याच्यामुळे आपल्या काय जाता येऊन राहिलं. होळीमुळे त्यांची माणसं सुट्टी गेले आणि सुट्टी घेतल्यामुळे नेमकी ट्रॅक्टरच्या पुढे जे काम राहतं, खत टाकणं बीट टाकणं, ते त्यांचे काम आमचं सगळं आम्ही फायनल केलंय. त्यांचे काम बाकी राहिले, ते अडकून पडले. आता बघूया तिथं झाल्याशिवाय काहीच कळणार नाही आपल्याला. जाऊया, त्याचा फोन जर आला तर माणसं आले तर मग आपण दुखवरून निघू इथून. उद्या मध्ये पोहोचले जवळपास खेडगावमध्ये पोहोचलो जे आपण. जाऊया आता घरी लवकर, एकी उतरून तो मटेरियल खाली घेऊ मग तुम्हाला सांगतो इथं अपडेट काय आहे, काय नाही.
कार्तिक, तिकडे जाऊ नको ते बाय, हे बाई चटका बसल.
हा हा, मग घे ना निवडून पाय पडून घे. आमच्या गावातला होळीचा कार्यक्रम चालू आहे. हाय तेवढं टाकतो ना, काय विषय नाही. तर फायनल आलोय घरी आपण. ट्रॅक्टर गाडी लावून दिली तिथं. ट्रॅक्टर Jivo आला, New Holland आलाय आणि आपण लाईट पण आणले, New Holland सगळे मटेरियल आणलंय, क्लिअर टाकून घेऊ. ठीक आहे, हा व्हिडिओ संपतो. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट सांगा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्या.